महाराष्ट्राची लाडकी बहीण योजना पुन्हा लाडक्या भावाला सत्तेत बसवणार का? आज आपण पाहतोय सर्वत्र 1500 रुपये असे 2 महिन्याचे 3000 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पडले. मग ही लाडकी बहीण आपल्या ओवाळणी दिलेल्या भावाला पुन्हा रिटर्न गिफ्ट देणार का? पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून नेमकी लाडकी बहीण योजनेचा फायदा या सरकारला होणार आहे का? नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय लाडकी बहीण योजना मुख्यमंत्र्यांनी आणलेली आहे आणि या योजनेचा फायदा आज महाराष्ट्रातल्या अनेक भगिनींना झालेला आहे. प्रत्येकाच्या खात्यामध्ये 2-2 महिन्याचे हप्ते अर्थात 3000 रुपये पडलेले आहेत. आणि जसेही 3000 पडल्यानंतर अनेक विरोधकांनी विरोध केला होता, या योजनेला विरोध केला, या योजनेची टिंगलटवाळी केली, परंतु आज तो फायदा मात्र इथल्या सर्वसामान्य माता भगिनींना झाल्याचा दिसून येतोय. जेव्हा सर्वांच्या खात्यामध्ये 3-3 हजार पडले त्यानंतर मात्र इथं महाराष्ट्रातल्या अनेक विरोधी पक्षांनी आणि विरोधी नेत्यांना देखील याच्यावर प्रतिक्रिया द्यावी लागली. आणि संजय राऊत स्वतः म्हणाले की आमची जर सत्ता आली तर आम्ही देखील 3000 रुपये प्रत्येक महिलांच्या खात्यामध्ये टाकू. महिन्याला यांनी 1500 दिले तर आम्ही 3000 देऊ. परंतु त्याच्या आधी कालच मुख्यमंत्री शिंदे यांनी देखील स्पष्ट सांगितलेलं आहे की येत्या काळामध्ये आम्ही सत्तेमध्ये आलो तर या 1500 रुपयाचे आम्ही 3000 करणार आहोत. ज्या योजनेची टिंगलटवाळी संजय राऊत आणि त्यांचा पक्ष करत होता, विरोधी पक्ष करत होते, त्या सर्वच विरोधी पक्षातील नेत्यांना, विरोधी पक्षातील कार्यकर्त्यांना खरं तर या योजनेचं समर्थन करावं लागलं आणि त्यांना देखील घोषित करावं लागलं की महाविकास आघाडी पुन्हा सत्तेमध्ये आली तर आम्ही देखील 3000 रुपयेच महिन्याला देणार. एकूणच काय तर ही योजना याच्यावरून सिद्ध होते की योजना सक्सेस झालेली आहे, योजना यशस्वी झालेली आहे. कारण सुरुवातीला आपण पाहतोय जेव्हा 1500 रुपये देण्याचं ठरलं होतं तेव्हा मात्र या योजनेची टिंगलटवाळी संजय राऊतासह अनेक नेत्यांनी केलेली होती आणि तेव्हा या योजनेची खरं टिंगलटवाळी होते का, ही योजना यशस्वी होणार नाही असं वाटलं होतं. परंतु जेव्हा पहिला हप्ता महिलांच्या खात्यामध्ये 15 ऑगस्टला पडला त्याच दिवशी या योजनेचा खऱ्या अर्थाने ही यशस्वी झाल्याचं सर्वांना दिसून आलं. लाडकी बहीण आणि लाडका भाऊ या दोन्ही योजना खरं तर मुख्यमंत्र्यांनी काढल्या. पहिले मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्रामध्ये जे की थेट अशी खात्यामध्ये पैसे त्यांच्या माध्यमातून येत आहेत आणि म्हणून याचा फायदा विधानसभेला होणार आहे. कसा होणार आहे? कारण आपण पाहतोय की ही जी योजना आहे ही योजना अशीच चालू ठेवायची झाली तर सर्वसामान्य माणसांनाही माहीत आहे, कारण जुन्या सरकारच्या योजना सहजासहजी पुढे चालू राहत नाहीत, त्या बंद होतात आणि म्हणून नव्याने हे सरकार परत आणलं तर ही योजना पुढे चालू राहते. कारण ही योजना पुढे चालू राहिली तर येत्या काळामध्ये मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे की आम्ही 1500 ऐवजी 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये टाकू आणि असं जर झालं तर या रक्षाबंधनचं रिटर्न गिफ्ट म्हणून बहीण आपल्या भावाला, लाडक्या भावाला खरं तर पुन्हा सत्तेमध्ये बसवणार आहे का आणि बसवू शकते, कारण ही योजना आज आपण पाहतोय की आज मोठ्या प्रमाणात ही यशस्वी झालेली आहे.
दुसरीकडे आपण जेव्हा पाहतो की राजकीय सर्वे काय आलेले आहेत, तर राजकीय सर्वे देखील सांगत आहेत की यामध्ये महाविकास आघाडी असेल, महायुती असेल आणि अपक्ष असतील, तर राजकीय सर्वे सांगत आहेत किंवा इतर संस्थांचे सर्वे सांगत आहेत की या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अपक्षांच्या हाती सत्ता जाणार आहे आणि अपक्ष उमेदवार इथं सर्वाधिक निवडून येतील असं त्यांचं म्हणणं आहे. मग ह्या सर्वेमध्ये जेव्हा आपण पाहतोय तेव्हा हा सर्वे जो दिसून येतो तो अपक्षांच्या बाजूनं एक कौल देणार आहे, परंतु सत्य देखील हे आहे की जर अपक्षांच्या बाजूनं कौल दिला तर इकडे मात्र आपण पाहतो सर्वेमध्ये सर्वाधिक पसंती जी आहे मुख्यमंत्री पदासाठी ही एकनाथजी शिंदे यांना दिलेली आहे. याच्यावरून सिद्ध होतंय की लाडकी बहीण योजना असेल, इतर योजना असतील, अनेक योजना थेट त्यांच्या खात्यामध्ये पैसे पडतात, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पडतात, पीक विमा वेळोच्या वेळी सर्वांच्या खात्यामध्ये पडतो. याच्यावरून एक लक्षात येतं की मुख्यमंत्र्यांना ज्या सर्वेमध्ये सर्वाधिक पसंती दिली, आपण आतापर्यंत पाहत होतो एक भावनिक कुठेतरी लाट उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी होती, परंतु त्यांच्या लाटेचा आता कुठेतरी एक ओघ आहे तो थोडा ओसरलेला आहे. आणि आज आपण पाहतोय मोठ्या प्रमाणामध्ये एकनाथजी शिंदे यांच्या या विविध योजनेमुळे त्यांची जी काही प्रसिद्धी आहे, त्यांची जी काही पसंती आहे, ही पसंत देत असताना आज महाराष्ट्रामध्ये पुन्हा हेच मुख्यमंत्री असावेत म्हणून सर्वेमध्ये सर्वाधिक पसंती ही एकनाथजी शिंदे यांच्या नावाला दिली जाते. हेच या योजनेचं यश आपल्याला सांगता येते. दुसरं महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी टीका टिप्पणी केली असे संजय राऊत देखील म्हणतात की आमचं सरकार आलं तर आम्ही देखील 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये टाकू. एकूणच काय तर शिंदे गट संपणार म्हणणारे, शिवसेना संपणार म्हणणारे, शिंदे गटाची शिवसेना टिकत नाही म्हणणाऱ्यांना खरं तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये चांगला एक मतांचा स्ट्राईक रेट घेऊन खऱ्या अर्थानं एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेनं सर्व अशा विरोधकांच्या आणि अशा विरोध करणाऱ्या लोकांच्या एक थप्पड मारल्यासारखा प्रकार आहे. कारण अतिशय चांगली कामगिरी त्यांनी लोकसभेमध्ये केलेली आपल्याला दिसून येते. तशीच शिवसेना येत्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चांगली कामगिरी करण्याची दाट शक्यता आहे, कारण या विविध योजना असतील आणि थेट काम, ज्याला आपण म्हणू की एकनाथजी शिंदे जे आहेत मुख्यमंत्र्याचा कुठे आव आणत नाहीत, कुठल्याही आव आणणारं त्यांचं भाषण नसते, कुठल्याही फार असं म्हणजे एक शब्दफुलोरा असणारं भाषण नाही किंवा फार शृंगारित असं भाषण न देता ते थेट बोलतात, स्पष्ट आहेत, एक सर्वसामान्यांचे नेते आहेत आणि ते कुठेही मुख्यमंत्र्याचा आव आणत नाहीत. एखादा निर्णय घेताना सुद्धा एकनाथजी शिंदे यांचं कौतुक करण्यासारखं आहे. कुठलाही निर्णय घेत असताना ते थांबत नाहीत, निर्णय घेतात, पुन्हा विचार करू म्हणतात. कारण आतापर्यंत अशा काही योजना होत्या, असे काही निर्णय होते, त्यांनी असे निर्णय घेतले की त्या निर्णयाचे पुन्हा त्या योजनांचा त्या फायदा झाला आणि त्या निर्णयाचा खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाला फायदा झाला. आपण पाहतोय की राजकारणामध्ये वावरत असताना एकनाथजी शिंदे यांनी सर्वसामान्यांचे नेते म्हणून आपली भूमिका कायम ठेवलेली आहे. आणि दुसरीकडे आपण पाहतो की ते कधीच मुख्यमंत्री म्हणून वावरत नाही, सर्वसामान्य माणूस म्हणून लोकांमध्ये वावरतात. स्टेजवर देखील वावरत असताना, भाषण करत असताना कुठलाही आव नसतो, थेट आणि स्पष्ट बोलणारा माणूस म्हणून एकनाथजी शिंदे यांच्याकडे आपण पाहतोय. आणि म्हणूनच या फास्ट प्रक्रियेमुळे, निर्णय घेण्याच्या फास्ट प्रक्रियेमुळे एकनाथजी शिंदे खरं तर 3-4 गुणांनी फार म्हणून त्यांना जी प्रसिद्धी मिळालेली आहे किंवा त्यांना जी पसंती मिळालेली आहे की सर्वाधिक पसंती मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेला फक्त 3-4 कारणामुळे मिळालेली आपल्याला दिसून येते. त्यात महत्त्वाचं कारण म्हणजे सर्वसामान्यांचा नेता, निर्णय प्रक्रिया फास्ट आहे आणि विविध योजनांच्या माध्यमातून त्यांचं जे काही निर्णय प्रक्रिया आहे ती फास्ट आहे आणि विविध योजनांच्या माध्यमातून ते लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत. आणि निर्णय घेत असताना मुख्यमंत्री म्हणून निर्णय घेत नाही, तर एक सर्वसामान्य नेता म्हणून ते वावरत असतात. या सर्व गुणांमुळे आज आपण पाहतोय जो सर्वे आलेला आहे त्या सर्वेमध्ये मुख्यमंत्री पदासाठी सर्वाधिक पसंती एकनाथजी शिंदे यांना दिलेली आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून 1500 ते 3000 करतो म्हणणारे मुख्यमंत्री आपण पाहिलेले आहेत आणि म्हणून 3000 उद्या खात्यामध्ये पडायचे असतील तर स्वाभाविक आहे की इथल्या ज्या महिला भगिनी असतील, खरं तर लाडकी बहीण आपल्या भावाला रिटर्न गिफ्ट म्हणून सत्ता देण्याची दाट शक्यता आहे. धन्यवाद.